विशेष करून ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, परवा स्वातंत्र्य दिन आहे आणि एक इतिहास आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून घडत आहे. ही दुसरी वेळ आहे की सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा मान आणि 11व्या वेळेस ध्वजारोहण करण्याचा बहुमान हे नरेंद्रजी मोदी यांना मिळालेला आहे. पुढच्या महिन्यामध्ये 17 सप्टेंबर रोजी त्यांचा जन्मदिवस आहे आणि याचे औचित्य साधून आम्ही एक निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही निबंध स्पर्धा राज्यस्तरीय निबंध स्पर्धा असेल. या निबंध स्पर्धेचा विषय आहे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी काल, आज आणि उद्या, त्यांची पूर्तता आणि अपेक्षा. ही स्पर्धा ठेवण्याचा मागचा उद्देश हेच आहे की देशातील युवकाकडून नरेंद्रजी मोदी साहेब यांनी केलेला मागच्या भागातील विकास असेल, त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या की नाही या बाबतीत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या काही सूचना असतील. आपल्याला माहीत आहे, शिकणारे मुलं असतील, आम्ही वयोगट हा 15 ते 25 ठेवलेला आहे. युवकांना सुद्धा नवीन नवीन कल्पना येत असतात आणि त्या कल्पना या मोदीजीपर्यंत पोहोचवण्याचा मानस आमचा या स्पर्धेच्या माध्यमातून आहे. ही स्पर्धेसाठी आम्ही उद्यापासून ते 5 सप्टेंबरपर्यंत आम्ही निबंध मागवलेले आहेत. यातील आम्ही या जवळपास पाच बक्षिसं, 3 बक्षिसं आणि 5 प्रोत्साहन बक्षिसं या निबंध स्पर्धेसाठी आम्ही ठेवलेली आहेत. यामध्ये प्रथम बक्षीस रुपये 21,000 असणार आहे, द्वितीय बक्षीस रुपये 15,000 असणार आहे आणि तृतीय बक्षीस 11,000 रुपये असणार आहे आणि 5 बक्षीसं हे प्रोत्साहनपर असणार आहे. आमचा उद्देश आहे युवकांच्या संकल्पनेतून काही नवीन आयडिया सुद्धा आम्हाला मिळाव्यात आणि यातील निवडक निबंध स्पर्धा संपल्यानंतर, चेक झाल्यानंतर जे काही चांगले निबंध आमच्याकडे येतील ते मग 20 असो, 25 असो, 50 असो, याचे एक बुकलेट करून आम्ही स्वतः मोदीजीकडे देण्याचा हा आमचा संकल्प आहे. नरेंद्रजी मोदी यांच्याकडे पर्यंत आम्ही हे निबंध पोहोचवणार आहे. अशी ही निबंध स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. त्यांच्या जन्मदिवसाला अजून महिनाभर आहे. विविध उपक्रम आम्ही या माध्यमातून राबवणार आहोत. जसे काही पुढच्या महिन्यामध्ये आमची मॅरेथॉन स्पर्धेचा विचार आहे, चित्रकला स्पर्धेचा विचार आहे, वृक्षारोपण कार्यक्रम आहे आणि समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त राबवणार आहोत.